नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढे येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की काव्या एक्झामला जाणार आणि मी त्यांना घेऊन जाणार. काही झालं तरी त्यांचं IAS बनण्याचं स्वप्न मी असं मोडू देणार नाही. जोपर्यंत पार्थ काव्यासोबत आहे त्यांना काहीही होऊ देणार नाही. तर पार्थ आता काव्याकडे आलेला असतो आणि तिचा हात हातात धरून तो म्हणतो की डोळे उघडा फिसकरलेली मांजर, तुमचा हा बोक्या तुमच्यासमोर बसला आहे आणि आता मी तुम्हाला सोडून कुठेही जाणार नाही. आणि त्याच वेळी आता काव्याला शुद्ध येते. तर इकडे आपण पाहतो पार्थ आनंदाच्या भरात काव्याचा हात पकडतो आणि डॉक्टरांना आवाज देत असतो. डॉक्टर, काव्याला शुद्ध आली आहे. पण त्याच वेळी आता काव्या रागातच म्हणते की तुम्ही कोण आहात, माझा हात सोडा. तर पार्थ म्हणतो की हे काय बोलताय काव्या तुम्ही. तेव्हा काव्या म्हणते की तुम्ही कोण आहात. म्हणजे मित्रांनो, जे नको तेच झालं आहे मालिकेमध्ये आता घडत आहे. अगोदरच तुम्हाला सांगितलं होतं की आता काव्याची म्हणजेच तिची स्मरणशक्ती गेलेली आहे आणि तिला काहीच आठवत नसतं. पार्थ तिचा नवरा आहे, फक्त पुढे जाऊन हे दाखवायला नको की काव्या आता जीवाला तिचा नवरा समजते. असं काही आता आपल्याला पुढे येणाऱ्या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. अशाच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.